तर एक महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोस्टल रोडची पाहणी करत आहेत. मुख्यमंत्र्यांकडून कोस्टल रोडची पाहणी केली जाते. कोस्टल रोडमध्ये गळती लागलेली होती आणि ती डागडुजी करण्यात आलेली आहे आणि आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोस्टल रोडची पाहणी करण्यासाठी पोहोचलेले आहेत. साम टीव्हीने ही बातमी दाखवली होती आणि त्यानंतर लगेचच कोस्टल रोडची दुरुस्ती करण्यात आलेली होती.
पाणी मग तिथून येत आहे, तिथून पाणी येत आहे.
ही दृश्य आपण पाहतोय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोस्टल रोडची पाहणी करतानाची दृश्य आपण पाहतोय साम टीव्हीवर. कोस्टल रोडला गळती लागलेली होती आणि ही बातमी साम टीव्हीने दाखवल्यानंतर लगेचच त्याची डागडुजी करण्यात आलेली आहे आणि आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोस्टल रोडची पाहणी करण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. नेमकी गळती कुठे होती या संदर्भातली माहिती ते घेत आहेत. तर ही दृश्य आपण पाहतोय साम टीव्हीच्या माध्यमातून. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोस्टल रोडची पाहणी करतायत. अवघ्या 2 महिन्यांमध्येच कोस्टल रोडला गळती लागलेली होती आणि ही बातमी साम टीव्हीने दाखवल्यानंतर लगेचच अधिकाऱ्यांनी तिथे धाव घेतली आणि कोस्टल रोडची गळती दुरुस्त केलेली आहे.
ते पण दाखवते मग ते वरचा पॅच तो दिसला, तो बघ वरती पॅच आहे तो.
साम टीव्हीने बातमी दाखवल्यानंतर प्रशासन सतर्क झालेलं आहे आणि आता मुख्यमंत्री या कोस्टल रोडची पाहणी करतायत. डागडुजीनंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि सध्या त्यांच्याकडून कोस्टल रोडची पाहणी केली जाते, आढावा घेतला जातोय. तर आपण ही दृश्य पाहतोय साम टीव्हीच्या बातमीनंतर प्रशासन सतर्क झालं आणि तात्काळ या कोस्टल रोडची त्यांनी डागडुजी केलेली आहे. मुख्यमंत्री सध्या आता तिथला आढावा घेत आहेत, तिथली पाहणी करतायत. 2 महिन्यांपूर्वीच या कोस्टल रोडची मार्गिका ही लोकांसाठी खुली करण्यात आली होती, मात्र कोस्टल रोडला गळती लागली आणि ही बातमी साम टीव्हीने दाखवल्यानंतर प्रशासनानं त्या ठिकाणी धाव घेतली आणि दुरुस्ती केली आणि ही गळती रोखली. तर आता या संदर्भातला आढावा मुख्यमंत्र्यांकडून घेतला जातोय. मुख्यमंत्री कोस्टल रोडची पाहणी करतायत, त्यांच्याबरोबर मंगल प्रभात लोढा आहे, त्याचबरोबर प्रशासनातले इतर अधिकारी सुद्धा उपस्थित आहेत. नेमकं यामागचं काय कारण होतं त्या संदर्भातला आढावा घेतला जातोय आणि पाहणी केली जाते. हे दृश्य आपण पाहतोय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बैठकीनंतर लगेचच कोस्टल रोडची पाहणी करण्यासाठी पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत इतर अधिकारी सुद्धा उपस्थित आहेत. मुख्यमंत्र्यांकडून कोस्टल रोडची पाहणी केली जाते. पावसाळा आता तोंडावर आलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता ही पाहणी सुद्धा केली जाते, कोस्टल रोडची पाहणी केली जाते. कोस्टल रोडला गळती लागलेली होती आणि ती गळती आता दुरुस्त करण्यात आलेली आहे आणि आता त्याचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री कोस्टल रोडवर पोहोचलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांकडून त्याची पाहणी सुरू आहे. तर आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय साम टीव्हीच्या माध्यमातून. काही वेळापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी बैठक सुद्धा घेतली होती आणि या बैठकीनंतर आता ते कोस्टल रोडची पाहणी करण्यासाठी पोहोचलेले आहेत.